महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग एसटी डेपोच्या गलतान कारभारामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. गाडी कधी सुटणार अशी विचारणा करण्यास गेलेल्या प्रवाशांना वेगवेगळी उत्तरं देऊन त्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न आगारात सुरू आहे. हाशिवरे मार्गावरील एसटी गाडीला आज पुन्हा एकदा चालक उपलब्ध न झाल्यानं गाडी डेपोतच उभी राहिली. परिणामी प्रवाशांना अडचणींचा सामना करावा लागला. गाडी न सुटण्याची कारणे काय, तर गाडी सीएनजी भरायला गेली नाही, गाडीवरील चालक आलेला नाही, 5 मिनिटं थांबा, गाडी सुटेल अशा कारणांची सरबत्ती करून आगारातील नियंत्रक वेळ मारून नेण्याचा प्रयत्न करतायत. सार्वजनिक वाहतुकीवर अवलंबून असलेल्या ग्रामीण भागातील नागरिकांना या निष्काळजीपणामुळे मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागतोय. दररोजच्या प्रवासासाठी एसटीवर विसंबून असणाऱ्या प्रवाशांची मोठी गैरसोय होत असून डेपो प्रशासनाकडून याकडे दुर्लक्ष होत असल्याची नाराजी प्रवाशांनी व्यक्त केली आहे. आता अलिबाग आगारातून नियमित हाशिवरेकडे जाण्यासाठीची गाडी गणेशोत्सवाच्या कालावधीत सुटलीच नाही. यामुळे नियमित प्रवासी आणि गणेश भक्तांची प्रवास वेळेत आणि सुखकर होण्याच्या आशा धुळीस मिळाल्या. अलिबाग आगारातील वाहतूक नियंत्रकांनी लवकरात लवकर चालकाची नेमणूक करून नियमित वाहतूक सुरळीत करण्याची मागणी प्रवाशांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.